नमस्कार मित्रांनो, मी एक फार मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी वीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी दिनांक वीस जून दोन हजार चोवीस म्हणजे आजच. या संदर्भामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वीच वीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण आताचे अपडेट आहे आणि या अपडेटचे हेडिंग बातमीचे आहे वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी अति महत्वाची किंवा अत्यंत महत्वाची बातमी दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस चे महत्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. वीस लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी महत्वाची अपडेट आणि आनंदाची बातमी. बऱ्याच वर्षापासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्याच्या अनुषंगाने मोर्चे झाले, आंदोलने केली, संप करताना आपणास पाहायला मिळाले आहेत आणि त्याच अनुषंगाने अत्यंत महत्वपूर्ण बैठक सोमवारी दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. त्या बैठकीच्या अनुषंगाने अत्यंत महत्वाचे पत्रक समोर आले आहे आणि ते आजच निर्गमित केले आहे. काय आहे ती महत्वाची मीटिंग आणि कोणासोबत आहे मीटिंग, कोणत्या मागण्या आहेत, या संदर्भात अत्यंत महत्वाचा हा व्हिडिओ असून याबाबत संपूर्ण अपडेट आहे. चला तर पाहूया हा संपूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत आपल्या कामाची आणि महत्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण अपडेट. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे कक्ष अधिकारी यांचे दिनांक एकवीस जून रोजीचे निर्गमित झालेले महत्वपूर्ण पत्रक आहे किंवा परिपत्रक आहे. सर्व मंत्रालय विभागाचे जे काही अप्पर सचिव आहेत त्यांना ते प्रतिपत्रक केले असून सर्वांना म्हणजे सर्व अप्पर सचिवांना योग्य कार्यवाही देण्यात आले आहे. या पत्राचा विषय आहे अत्यंत महत्वाचा. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक आयोजित करण्याबाबतचा हा संपूर्ण पत्रामध्ये माहिती नमूद केली आहे. मंत्रालय विभागाचे जे काही अप्पर सचिव आहे किंवा त्यांच्याशिवाय महाराष्ट्रातील जी काही प्रभावीशाली असलेली संघटना म्हणजे त्या संघटनेचे नाव आहे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना. तर या संघटनेच्या समवेत म्हणजेच राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस माननीय काटकर साहेब आहेत आणि मागे त्यां त्यांनीच सुकाणू समितीचे प्रतिनिधित्व केले होते आणि आजही त्यांच्याच संघ संघटनेची राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेसोबत अत्यंत महत्त्वाची बैठक आहे आणि राज्याचे मुख्य सचिव आणि अपर सचिव यांच्यासोबत चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता ही बैठक मंत्रालयीन दालनात होणार आहे. आणि या बैठकीत सगळ्यात महत्त्वाचा फोकस म्हणजे केंद्रबिंदू असलेली महत्त्वपूर्ण मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना, ग्रॅज्युएटीची मर्यादा वीस लाखापर्यंत करणे, त्यानंतर सेवानिवृत्तीचे वय साठ करणे, पदोन्नतीच्या संदर्भाने असणारे अनेक विषय, अशा भरपूर प्रकारच्या मागण्या कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने सर्व मागण्यावर आणि समस्येवर आधारित असणारे सर्व विषय सर्व अजेंडा तयार केला आहे. आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने ही सोमवारी म्हणजेच चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी बैठक होणार आहे. ही बैठक महत्त्वाची असणार आहे, कारण या बैठकीमध्ये कोणत्या विषयावर काय सकारात्मक माहिती, कोणत्या विषयी निर्गमित केली जाते किंवा कोणती समस्या सोडवली जाते या महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन सर्व प्रस्तावासह सर्व मागण्या अधिवेशनात मांडून चर्चा होणार आहे. म्हणून आपले प्रत्येकाचे लक्ष आता चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या बैठकीत आणि अधिवेशनात होणाऱ्या मागण्यावर मंजूर कोणत्या होत आहेत यावर आहे. म्हणून याकडे महाराष्ट्रातील सर्व संघटनेचे लक्ष लागून राहिले आहे. याबाबत मीटिंगमध्ये कोणत्या विषयाच्या संदर्भाने नंतर प्राप्त झालेली माहिती आपणास चोवीस जून रोजी सायंकाळी उशिरापर्यंत माहिती प्राप्त होणार आहे. व्हिडिओद्वारे आपण प्राप्त झालेली माहिती त्वरित त्याच वेळेस व्हायरल करणार आहोत, जशी आज आपण व्हायरल करत आहोत. नवनवीन अपडेट घेऊन आपल्यापर्यंत पोहोचत आहे. दररोज नवनवीन अपडेट Active Education नवीन व्हिडिओसह आपणापर्यंत येत आहे. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपणासाठी मी जे शासनाचं हे परिपत्रक आहे येथे पेस्ट करून दिलं आहे, ते पत्र तुम्ही आरामाने पॉज करून पाहू शकता, वाचू शकता. हेच ते पत्र आहे आणि याच पत्रामध्ये संपूर्ण मागणीच्या संपूर्ण मागणीच्या संदर्भात विवेचन केलं आहे. आणि म्हणून या पत्राच्या संदर्भाने नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यात दररोज नियमित अपडेट Active Education व्हिडिओ मार्फत व्हायरल होत आहे तो. आणि म्हणूनच आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.